Hello friends, welcome to my channel. आज Manuचा शाळेचा पहिला दिवस आहे. सो आपण तिला उठवूया. आम्ही खूप एक्सायटेड आहोत. So let's get ready together and join us on this beautiful journey.
Good morning Manu. आज Manuचा काय आहे? First day. अरे कुठे जाणार आहे? स्कूलमध्ये.
आता तर Manuला खूप छान वाटतं आहे की ती स्कूलला जाणार आहे म्हणून सकाळी उठून. आता बघूया काय करते स्कूलमध्ये. तर सकाळी उठून आता ब्रश करते आहे, पटापटा आवरायचं आहे कारण स्कूलचा टाईम होतो आहे. आता मी तिच्यासाठी टिफिन बनवायला घेते आहे. स्कूलमध्ये स्कूलच्या मेनूमध्ये ॲक्च्युली आज रोल्स सांगितले आहे, व्हेजिटेबल्स रोल. सो मी तिच्यासाठी पनीर, बटाटा आणि सगळ्या भाज्या मिक्स करून एक छान रोल तयार करते आहे. होप की तिला आवडेल. आणि पटापटा आवरते आहे कारण स्कूलला पण लेट होतं आहे. तिला आवरून मला पण तयारी करायची आहे कारण Manuला स्कूलला सोडायला आज जायचं आहे. सो आता Manuची आंघोळ चालली आहे आणि ती खेळायच्या मूडमध्ये आहे कारण तिला टाईमचं काही भान नाही आहे. बट आता पटापट आवरायला पाहिजे. चला आता Manu ready होणार आहे आणि रेडी होऊन आता Manu जय जय करते आहे, देवाचं दर्शन घेते आहे कारण आज Manuचा पहिला स्कूलचा डे आहे. पहिला दिवस Manuसाठी खूप खास असणार आहे. आणि आता Manuचा औक्षण करते आहे मी. आणि असं खूप मज्जेने आम्ही तयार झालो आहे स्कूलला जायला. आईचं दर्शन घेतलं Manuने, नंतर बाबांचं घेतलं आणि आमची वयो स्कूलला जायला रेडी झाली. आता आम्ही स्कूलला जायला निघालो आहे, पण इथे पाऊस पण चालला आहे थोडा थोडा आणि भरपूर ट्रॅफिक आहे. हे बघा, आम्हाला थोडा वेळच लागेल पण स्कूल जवळ असल्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. सो आम्ही आता स्कूलला पोचलो आहे. ही बघा Manuची स्कूल आणि Manuच्या टीचर भेटल्या आम्हाला. आणि आता मी Manuला आत सोडतीये. Bye bye.
सो आम्ही आताच मनस्वीला तिच्या स्कूलमध्ये सोडून आलो आहे आणि सुरुवातीला तर नाही रडली, बट बघू, let see काय करते.
सो Manu आता स्कूलमधनं परत आली आहे आणि हे बघा Manuला काय मिळालं. आणि आता Manuने तसा थोडा टिफिन खाल्ला होता, पण आता उरलेला टिफिन संपवते आहे आणि थोडीशी रडली Manu, पण बाकी खूप छान राहिली स्कूलमध्ये. आणि हे बघा Manuला आणि एक गिफ्ट मिळालं, ते म्हणजे तिच्या बाबांसाठी तिला फादर्स डेला कार्ड द्यायला मिळालं.
Manuचा शाळेचा पहिला दिवस आज खूप छान गेला. आशा करते तुम्हालाही हा व्लॉग खूप आवडला असेल. Thank you so much for joining us on this beautiful journey and don't forget to like, share and subscribe. Thank you.